मित्रांनो, हा जो रोड दिसतोय ना, हा रोड हा बघा, इथे मी माझी बाईक लावली आहे आणि इथे आपल्या सागर भावाची बाईक आहे. पण आम्ही आता चाललोय कास पठारला आणि हा रोड सरळ कास पठारला चाललाय. आणि इकडचं ना वातावरण बघा, क्लायमेट बघा, ढग बघा, ढग हे बघा. असं वाटतं की आम्ही बाहेर कुठेतरी राईडला आलोय, अं, इंडियाच्या बाहेरच. आणि त्याच्यानंतर इकडे बघायला ना, इकडे हे बघा, इथे बघाल तर असं वाटतं की अरे बाबा बाबा, म्हणजे एक वेगळाच आहे काहीतरी. हे बघा, म्हणजे वरून बघायला एवढा भारी वाटतो हा नजारा ना, सुपर. म्हणजे हे डोंगर, मध्ये मध्ये झाडं आहेत, मध्ये घरं आहेत आणि ही ही छोटी छोटी झाडं दिसत आहेत. आणि इकडे बघा ग्रीनरी, एकदम फुल मस्त ग्रीनरी, एकदम छोटी छोटी शेवाळ कसं येतं तसं वाटतंय. आणि तो एवढा भारी वाटतो ना, हा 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 हे बघायला, हे बघा, हे वालं मस्त दिसतंय हा बघा, सुपर. म्हणून म्हटलं गाडी थांबवली लगेच आणि बघितलं तर रे बाबा बाबा. आणि ढग बघा ना, निळे निळे झाले रे बघा, एक नंबर बाबा, नंबर. पैसा वसूल राईड, पैसा वसूल, सुपर. हे बघ आपले मित्र दोघे थांबलेत बिचारे उन्हामध्ये, थांबवलं त्यांना दोन मिनिटासाठी. चला निघूया.